सर्वप्रथम सर्व मानवांना जय शिवराय आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज अखंड मराठा समाज यांच्या वतीने भव्य निदर्शने करण्यात आली आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवेत साठून मंत्रिपद घेणारे नारायण राणे आणि स्वतः स्वाभिमान गहाण ठेवून पाय साठून तळवेत साठून खासदारकी घेणाऱ्या अनिल बोंडाच्या विरोधात भव्य निदर्श निदर्शने करण्यात आली सरकारने हे भुंकणारे कुत्रे आमच्या स्वाभिमानी आणि संघर्ष योद्धा मनोजा जानेंग यांच्यावर सोडलेले आहेत परंतु मी सरकारला सांगू इच्छितो तुमच्या अशा कुत्र्यांच्या भुंकण्याचा आमच्या स्वाभिमानी आणि प्रामाणिक नेतृत्वावर काहीच फरक पडणार नाही आमचा सहा कोटी अखंड मराठा समाज दादाची पाठीमागं आहे त्यामुळं तुम्ही आता फक्त विधानसभेची वाट बघा तुम्हाला तुमची अवकात आणि तुमची जागा दाखल्याशिवाय हा अखंड मराठा समाज शांत बसणार नाही तुम्ही हे गांभीर्यानं घ्या आणि लवकरात लवकर मराठ्यांना उभीसून आरक्षण द्या मराठा आता आमची मागणी सांगून सांगण्याक म्हातारे व्हायला आलो आणि मरायला आलो त्यामुळं आमच्या लेकरबाळांचा फायदा व्हावा यासाठी आमचे संघर्षोद्धा मनोदास जरांगे हे अमर उपोषणचा मार्ग त्यांनी पत्करलेला आहे लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने टिकणारं आरक्षण ते मागत आहेत त्यामुळं दादाची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करावी येत्या येत्या विधानसभेत सरकारला मराठा समाज हिसका दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि मी जाहीर इशारा देतो मनोज दादा जरांगेवर जर तुम्ही असे भुंकणारे कुत्रे सोडले तर ह्या कुत्र्यांची गाडी संभाजीनगरमध्ये फोडल्याशिवाय आम्ही सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज शांत बसणार नाही तुमची गाडी फोडू आणि वेळपासून तुमचे डोक्या दो, डोके पण फोडू आम्ही आता हां शांत बसणार नाही आता हां आमच्या प्रामाणिक बोलशांना याद राखा कुत्र्यांना